पावसातली सभा, मी डाव्या हाताला उभा. ढेबावडीच्या मंद्रुकोळ्याचा अण्णासाहेब पाटील, त्यानं उभारलेली कामगाराची चळवळ आणि आमचे आजचे नेता, गाव मूळचं नांदवळ, हुमगावचा तरुण पोरगा शशिकांत शिंदे, वडिलाचं नाव जयवंत, कीर्तिवंत जयवंत यशवंतरावांची ही सातारा कर्मभूमी. किसरी राबा, यशवंतराव चव्हाण, PD Patil साहेब, आमची परंपरा तिथपासून आहे. एक पुरोगामी विचार आहे. एक आणा फी नव्हती म्हणून विटाभर दळण दळलं पाहिले भर आणि एक आणा जमा केला. द्विभाषी राज्यावर मुख्यमंत्री झाल्याबरोबर गोरगरिबांच्या पोराला शिक्षणाची माफी व्हावी म्हणून 1200 रुपयाच्या आतली सवलत दिली आणि आम्ही पोरबाळ शेतकरी शिकलो. त्यांचीच परंपरा जाणणारे आदरणीय मानसपुत्र शरदराव पवार, लेकीला पदवीधर होईपर्यंत फी नाही. जिच्या हातात पाळण्याची दोरी, तिच्या हातात ज्यांनी दिली झेंड्याची दोरी, ते शरदराव पवार. आणि त्याच मैदानावरती 4 खासदार, फौजिया खासदार, संजय सिंह खासदार, शरदराव खासदार आणि मी तुमचा खासदार. तारीख 4, आज 4 मे, 7 मेला सकाळी उठायचं आणि काही करून 10 माणसं 10 बायका तिच्या मागे एक जण उभं करायचा आणि मताचा खऱ्या अर्थाने पाऊस पडायचा. आपण सगळ्यांनी मिळून एका कामगार पुत्राला, जो आपला जलसंपदा मंत्री होता, ज्याला सामान्यचं दुःख कळतं, जो इथलाच आहे, त्याला आपण हाताला धरून वर पाठवायचं वर. आणि म्हणून शशिकांत, आपणाला मी खात्री देतो, मी तुमचा प्रतिनिधी म्हणून काही दिवस काम केलं. आज आहे वरुथिनी एकादशी, माळ माझ्या गळ्यात घातली आणि वीणा माझ्या हातात शरद पवारांनी दिली. धर म्हणले वाजू. 1999, 2004 म्हणले वायज बसा, बसलो, गेलो हिमालयात, वाजली नाही थंडी, घातली नाही बंडी, ते जॅकेट घालून परत आलोय. ती वीणा आज एकादशी दिवशी विठ्ठल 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 म्हणत बराच पारा केला. आता हा सातारा, हा अजिंक्य तारा, थकलो नाही झालो नाही म्हातारा.
पण पोराच्या गळ्यात वीणा दिली पाहिजे. आणि म्हणून ही राष्ट्रवादीची शरदचंद्र पवार गटाची शरदचंद्र चंद्र आणि शशिकांत म्हणजे चंद्र, हा चंद्र, हा शरदचंद्र आणि ही राष्ट्रवादी वीणा शशिकांत यमोर तुझ्या गळ्यात घालतोय वीणा.